उज्ज्वल भविष्यासाठी काळजावर दगड ठेवून आईवडील आपल्या लेकरांना हॉस्टेलमध्ये पाठवतात. अनेकांचं कारण परिस्थिती असते तर अनेकांचं इतरही कारण असतं. फक्त लेकरानं शिकावं, नाव कमवावं, पैसा कमवावा आणि म्हातारपणात आपल्याला सांभाळावं हाच त्या आईवडिलांचा उद्देश असतो. असाच काहीसा उद्देश ठेवून सदाशिव खोपे आणि दमयंती खोपे या दाम्पत्याने आपल्या तेरा वर्षीय अरविंदला लातूरच्या स्वामी विवेकानंद आश्रमशाळेत शिकायला पाठवलं. जे दिवस आम्ही भोगले ते मुलाच्या वाट्याला येऊ नयेत ही एकच भाबडी आशा त्या आईवडिलांची होती. पण जसं आईवडिलांच्या मनात होतं ते नियतीला मान्य नव्हतं. नियतीने काही वेगळंच ठरवलं होतं. ज्या शाळेत भविष्याचे धडे गिरवायला अरविंद आला होता त्याच शाळेत त्याचा फासावर लटकलेला मृतदेह सापडला. पोटातून रक्त येत होतं, गळ्यावर फास लागल्याच्या खुणा, जीभ तोंडातून बाहेर आलेली आणि शरीर थंड पडलेलं. नेमकं काय घडलं होतं त्या तेरा वर्षीय अरविंद खोपेसोबत? रहस्यमय मृत्यूचं नेमकं कारण काय असू शकतं? त्याने जीवन संपवलं की कुणी त्याला संपवलं? सगळा घटनाक्रम काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्या अरविंदबद्दल आपण बोलतोय तो अरविंद हा बीडच्या परळी तालुक्यातील पांगरी गावचा. त्याचं लातूर कनेक्शन कसं, तर अरविंदची मावशी अनिता तरकशी या लातूरच्या, त्यामुळे आश्रमशाळेत जरी राहिला तरी मावशीच्या नजरेखाली राहील या उद्देशाने अरविंदला स्वामी विवेकानंद आश्रमशाळेत धाडलं आणि विवेकानंद संकुलातील राजमाता जिजाऊ वसतिगृहात तो राहू लागला. त्याचं एक वर्षाआधी अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळेच त्याच्या पोटामध्ये अनेकदा दुखत होतं. चोवीस जुलैलाही पोटात दुखते असं मित्रांना सांगून अरविंद वसतिगृहातून गावी पळून गेला. त्याच्या सहा दिवसांनी म्हणजेच एकोणतीस तारखेला सकाळच्या वेळेला अरविंदच्या मावशीचा मुलगा त्याला शाळेत पुन्हा सोडायला आला. दुपारी दोन वाजता अरविंदचं त्याच्या नातेवाईकांसोबत बोलणं झालं, पण अर्ध्या तासाने अरविंदच्या आईला एक फोन येतो. तो फोन होता अरविंदच्या वर्ग शिक्षिकेचा. अरविंदच्या पोटातून रक्त येते, तुम्ही लवकर या. त्यावेळेस आई वडिलांना शक्य नसल्याने अरविंदचा मावस भाऊ पुन्हा त्याला न्यायला आला. तिथे गेल्यावर अरविंद शाळेतून पळून गेल्याचं सांगण्यात आलं. त्याच वेळेस शोधाशोध सुरू होते. अरविंदला वसतिगृहातून शोधण्यात तिथल्या कर्मचाऱ्यांनी घरच्यांना विरोध केला. तुम्ही बाहेर शोधा, आम्ही वसतिगृहात शोधतो असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं होतं. घरच्यांनी ते ऐकलं आणि बाहेर शोधाशोध सुरू झाली. वसतिगृह सोडलं तर लातूरची बसस्थानके, जंगली भाग, परळी, बीड, अंबेजोगाई, गर्दापूर असा सगळा पट्टा शोधून काढला, पण अरविंदचा पत्ता सापडला नाही. रात्र झाल्याने शोधकार्य थांबतं. दुसऱ्या दिवशी शोधू म्हणून वसतिगृहातले कर्मचारीही पालकांना सांगतात, पण वसतिगृहाच्या कर्मचाऱ्यांवर अरविंदच्या नातेवाईकांना संशय येतो. अरविंदचे नातेवाईक तो शिकत असलेल्या शाळेकडे जातात, तिथेही शोधाशोध करण्याचा प्रयत्न करतात. तितक्यात हॉस्टेलमधून टेंकाळे सरांचा कॉल अरविंदच्या वडिलांना येतो. अरविंदने हॉस्टेलमध्ये फाशी घेतल्याचं आढळून आलंय, तुम्ही लवकर या.
हॉस्टेलच्या कार्यालयात त्याचा मृतदेह ठेवण्याचं टेंकाळे सरांनी फोनवरूनच सांगितलं. सगळे नातेवाईक धावपळ करत पुन्हा हॉस्टेलकडे जातात. कार्यालयात ब्लँकेटमध्ये गुंडाळून ठेवलेला मृतदेह पाहतात आणि तिथे एकच आक्रोश उठतो. अरविंदचा मृतदेह जरी मिळाला असला तरी मात्र तो मृतदेह ताब्यात घेण्यासाठी घरचे तयार नव्हते. कारण अरविंदचा मृत्यू कसा झाला, त्याने स्वतःहून फाशी लावून घेतली की त्याचा कोणी घात केला, असे अनेक प्रश्न घरच्यांसमोर होते. ज्यांनी फोन केला होता ते टेंकाळे सर ही त्यावेळी वसतिगृहात नव्हते. दुसरा दिवस उजाडला, पोलीस आले, चौकशी सुरू झाली. अरविंदचे शरीर शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. दुसरीकडे ज्यांच्यावर संशय होता अशा टेंकाळे आणि सूर्यवंशी सरांच्या विरोधात अरविंदच्या घरच्यांनी पोलीस तक्रार दाखल केली होती. घटना घडल्यापासून हे दोघेही बेपत्ता असल्याचं बोललं जाते. पोलीसही या दोघांचा तपास घेत आहेत. अरविंदच्या गळ्यावर असलेले निशाण लक्षात घेता त्याचा गळा आवळण्यात आलाय या निष्कर्षापर्यंत पोलीस पोचत आहे. पण मृत्यू गळा आवळल्याने झालाय की आणखी कशाने? फाशी स्वतःहून घेतली असेल की इतर कुणी त्याचा गळा आवळला असेल? अरविंदने स्वतःहून फाशी घेतली असं वसतिगृहातील कर्मचारी आणि शिक्षकांचं म्हणणं असेल तर मग संबंधित कर्मचारी आणि शिक्षक बेपत्ता का आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वसतिगृहातील कर्मचारी आणि शिक्षकांनी अरविंदच्या घरच्यांची दिशाभूल का केली? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी लातूर पोलीस कामाला लागलेत.